नमस्कार मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं शब्दांच्या जाती कोणत्या, त्याचबरोबर आपण शब्दांच्या जातीचं विभाजन कशा पद्धतीने विकारी जाती आणि अविकारी जातीमध्ये केलं हेही मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे. आज आपण पाहणार आहोत त्या शब्दांच्या आठ जातींपैकी पहिली जात म्हणजे नाम. नाम म्हणजे काय, तर एखाद्या सजीव किंवा निर्जीव वस्तूला दिलं गेलेलं नाव, ज्याच्यामुळे त्या वस्तूला म्हणजे ती सजीव असू दे अथवा निर्जीव असू दे, तिची ओळख त्या नावाने केली जाते, त्याला आपण नाम म्हणू शकतो. नाम म्हणजे पुस्तकी भाषेमध्ये जर व्याख्या विचारात घेतली तर प्रत्यक्षात असणाऱ्या किंवा कल्पनेने जाणवलेल्या वस्तू, प्राणी व गुणधर्माला जी नावे दिली जातात त्यांना नाम असे म्हणतात. उदाहरणार्थ राम, पेन, नदी इत्यादी. नामाचे तीन प्रकार पडतात, सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम. आता इथे प्रश्न उभा राहतो, एक तर तुम्हाला एखादी नामाची व्याख्या दिली जाईल आणि तुम्हाला त्या शब्दाची जात ओळखायची असेल, दिलेली व्याख्या कोणत्या शब्दाच्या जातीवर आहे. दुसरा प्रश्न उभा राहू शकतो, नामाचे किती प्रकार आहेत? उत्तर आहे तीन. पर्याय दिलेल्यापैकी कोणता नामाचा प्रकार आहे, या तीन प्रकारांपैकी ज्याचं नाव असेल त्या पर्यायात ते उत्तर बरोबर असणार आहे. आता आपण जे तीन नामाचे प्रकार पाहिले, सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम, यातील पहिला जो नामाचा प्रकार आहे तो आहे सामान्य नाम. सामान्य नाम म्हणजे आपण लक्षात ठेवायचा समूह, जिथे समूहाचा उल्लेख होतो तिथे सामान्य नाम असते. ज्या नामाने समूहाचा उल्लेख होतो त्यास सामान्य नाम असे म्हणतात. किंवा याची दुसरी व्याख्या अशी आहे, एकाच जातीच्या पदार्थातील समान गुणधर्मामुळे त्या वस्तूला जे सर्वसामान्य नाव दिले जाते त्यास सामान्य नाम असे म्हणतात. उदाहरणार्थ झाड, नदी, पर्वत, मुलगा, माणूस, गाय, वाघ इत्यादी. हे सगळं एक ग्रुपचा उल्लेख होतो किंवा एका समूहाचा उल्लेख होतो, म्हणून या सर्वांना सामान्य नामामध्ये गणलं गेलेलं आहे. सामान्य नामाचे दोन प्रकार पडतात, एक समूहवाचक नाम आणि दुसरं पदार्थवाचक नाम. समूहवाचक नामामध्ये पुन्हा ग्रुपचा उल्लेख होतो, म्हणजे समूहाचा उल्लेख होतो. जसं शाळा म्हटलं तर शाळेमध्ये फक्त प्रिन्सिपल असले तर ती शाळा उभी राहत नाही, तर त्या शाळेमध्ये प्रिन्सिपल, टीचर्स, विद्यार्थी, पालक, नॉन टीचिंग स्टाफ या सगळ्यांना मिळून एक समूह तयार होतो आणि त्याला आपण शाळा म्हणतो.
तसंच संघ असो, मंडळ असो, कळप असो, संसद असो, घड, समिती, सैन्य या सगळ्यांना समूहवाचका समूहवाचकामध्ये गणलेलं आहे. पदार्थवाचक नाम म्हणजे काय? तर ज्या वस्तूचं मोजमाप केलं जातं, ज्या वस्तूला मोजता येतं किंवा मोजमाप केलं जातं अशा वस्तू किंवा असे पदार्थ हे पदार्थवाचकामध्ये गणले जातात. उदाहरणार्थ साखर, तूप, ज्वारी, सोने, चांदी, लिक्विडमध्ये असलेल्या सगळ्या वस्तू किंवा सर्व धान्य, कडधान्य, डाळी या सगळ्यांचा समावेश पदार्थवाचकामध्ये होतो. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये विशेष नाम पाहणार आहोत. धन्यवाद.